तुम्ही स्वतः त्यांची परिस्थिती तुम्ही बघितलेली स्वतःच्या डोळ्यातून खरी आहे ना? ना तो ते कित्य डिप्रेशन मध्ये होता आणि कित्ता प्रेशर होता त्यांच्या डोक्यावरती आणि तेच प्रेशर तो मला करत होता की बोलू नका मीडियावरती बोलू नका आणि मी काय वेगळा काय वाईट बोलू पण बोलत पण नाही होती मी फक्त तितका बोलत होती की को न्यायाधीशच्या न्यायालयाच्या माझे जे ॲडव्होकेट होते त्यांचा धन्यवाद तितका मी बोलत होते आणि त्यांना कंटिन्यू कॉल येत होते त्यांचे वडीलचे तो त्या प्रेशरमध्ये झाला आणि त्यांनी अशी पोस्ट केली आणि माझीकडे सगळे जे खोटे आरोप माझ्यावरती करावतात धनंजय मुंडे सगळे फेटाळण्यासाठी माझ्याकडे सगळे पुरावे आहे मी तिथ त्या देखावण्यासाठी दाखवू शकतो मिनिटं त्याच आहे का इंस्टाग्रामचं नाही उसका अकाउंट नाही तो कोणी त्याच्याकडनं करून घेतले का ती पोस्ट आता नाही क्या करवाया क्या नाही करवाया मी बघितली पण नाही पोस्ट बघितली पण नाही आहे मला पण पाठवा कोणती पोस्ट त्यात तुमच्याबद्दल फार त्यांनी वाईट शब्द म्हटलेले आहेत लिहिलेले आहेत कोई बात नाही मेरा बेटा आहे पती इतका करा बेटा थोडा तो करू शकता